MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
साठी बसलेलो आहे. तरी पाणी पुरवठ्यासाठी 4,87,000 असा निधी आला होता. त्या निधीसाठी आम्ही माहितीचा अधिकार पण घातलेला आहे आमच्या भावानं, तरी आम्हाला माहिती दिलेली नाही. राज्य माहिती आयोगामध्ये आमची सध्या अपील चालू आहे खंडपीठात आणि त्याचा वर्क ऑर्डर दिलेला नाही. तिची एस्टिमेट म्हणजे किती कुठून खर्च केला आणि तिथं पाईपलाईन केली असे हे सांगितले. सध्या तिथं पाईपलाईनचं बी नाही, काय पाईप पण नाही आहेत, स्पॉटवर काहीच नाही आहे तिथं. आणि ह्या सगळ्या माहितीची चौकशी व्हावी आणि कुठला निधी कुठं खर्च झाला आहे ह्यासाठी मी उपोषणाला बसलेला
आज उपोषणाचा पहिला दिवस आहे का?
आहे. पहिला दिवस.
या संदर्भात प्रशासनाने तुम्हाला लेखी पत्रव्यवहार वगैरे केलेले नाहीत का?
प्रशासनाला मी जी ही दिली.
नाही, प्रशासनाने तुम्ही निवेदन दिलं, त्यांनी तुम्हाला काय लेखी अच्छा, आता मागणी काय आहे तुमची?
लेखी काय दिलेलं नाही. माझी मागणी हीच आहे, संबंधितावर कारवाई व्हावी. ह्यात जेवढे बी संबंधित आहेत, कुठं खर्च झाला आमची यायला आम्हाला हे कळवावं की जे कुठून किती कसं खर्च झाला आम्हाला सगळं माहिती द्यावी. त्याचा पुढचा विचार आम्ही करू काय करू.
पाणी टंचाई निवारण डिसेंबर 2023 ते 2024 पर्यंत शासकीय योजनेत राबवण्यात आलेल्या योजनेमध्ये संपूर्ण अभिलेखाची सदर उपोषणकर्ते यांनी माहिती मागवली होती आणि त्यांचा असा आरोप आहे की त्याच्यात भ्रष्टाचार झाला आहे. याबाबत आपली प्रतिक्रिया काय आहे?
नाही, माहितीचा अधिकार मागितलेला नाही. त्या उपोषणाची तारीख त्यांनी 17/3/2025 रोजी वरिष्ठ कार्यालयाला गटविकास अधिकारी साहेबांकडे त्यांनी अर्ज दिला पण ग्रामपंचायत.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.